मस्त आपलं चाट तयार झालेलं आहे. करायलासुद्धा फार सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चटपटीत आलू मटर चाट. तर त्यासाठी मी इथं पांढरे मटार रात्रभर भिजत घातलेले होते. 10 ते 12 घंटे आपले मटार व्यवस्थित भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. कुकर घेतलेला आहे, आपल्याला हे मटार यामध्ये घालून घ्यायचे आहेत, म्हणजेच पांढरे वाटाणे. आता यामध्ये घालणार आहे मी साल काढून घेतलेले 4 बटाटे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी किंवा वाटाण्याच्यावर थोडंसं आपल्याला अर्धा इंच पाणी आलं पाहिजे, एवढं घातलं पाहिजे पाणी. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी हळद, मीठ घालायचं आपल्याला यामध्ये थोडंसं. आता आपल्याला ह्याला झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित आपले मटार आणि आलू व्यवस्थित शिजले जातात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी बनवून घेऊया. मी इथं मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे मी थोडासा. आता यामध्ये आपल्याला घालायच्यात 2 हिरव्या मिरच्या. मिरच्या थोड्या तिखट आहेत त्यामुळे मी 2च घालणार आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडंसं यामध्ये काळं मीठ घालायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा साधं मीठ, यामध्ये घालायचे आपल्याला 1 चमचा साखर. साखरेमुळे आपल्या पुदिन्याच्या चटणीला खूप छान चव येते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता आपले मटार आणि बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर यामधले आता आपल्याला बटाटे काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित शिजलेले आहेत बटाटे आपले.
एकदम मॅश करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आपल्याला चाटला जास्त तेल वापरायचं नाही, एकदम अर्धा चमचा तेल घालायचं आहे. यामध्ये थोडेसे आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे आपले व्यवस्थित फुललेले आहेत. आता इथं मी 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक खिसून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त फ्राय करायचं नाही, थोडंसं फ्राय करायचं आपल्याला. आता यामध्ये घालायचे काही मसाले आपल्याला. धना पावडर घालायची आपल्याला अर्धा चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट. काही मसालेसुद्धा आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत. 2 ते 3 चमचे. व्यवस्थित आपल्याला मसाला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मॅश करून घेतलेलं बटाटं. बटाटासुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचा आहे खालच्या मसाल्यामध्ये. 2 मिनिट हे बटाटा परतून घेतलेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला हे शिजवून घेतलेले मटार. तर खालच्या मसाल्यामध्ये आपल्याला हे मटार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला 1 ग्लासभर पाणी घालायचं आहे. आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. मी गरम करून घेतलेलं पाणी 1 ग्लासभर घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केलेले चाट खूप छान लागतं. यामध्ये काही मसाले घालायचे आहेत आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, पाव चमचा चाट मसाला. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे आलू मटरचं चाट. यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण हे चाट थंड झाल्यावर आणखीन घट्टसर होतं. तर हे 2 ते 3 मिनिट आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मस्त आपलं चाट तयार झालेलं आहे. 2 ते 3 मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. कोणत्याही चाटसाठी तुम्ही हे चाट वापरू शकता. असं मस्त झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. आता आपण चाट बनवून घेऊया. मस्त झालेलं आहे. यावर घालायची आपल्याला चिंचेची चटणी. चिंचेची चटणी मी अगोदरच बनवून घेतलेली होती, फ्रीजमध्ये ठेवलेली. याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे. तर यावर घालायची आपल्याला पुदिन्याची चटणी. तर यावर घालायचा आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, तर यावर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर, थोडीशी कापून घेतलेली हिरवी मिरची. यावर थोडीशी आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड, चाट मसाला. आता यावर घालायची आपल्याला बारीक शेव. तुम्हाला दही आवडत असलं तर दहीसुद्धा घालू शकता. असं मस्त आपलं आलू मटरचं चाट तयार झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.